गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आता या महिन्यामध्ये काही दिवसानंतर इयत्ता दहावीच्या मुलांची परीक्षा आहे. त्या इयत्ता दहावीच्या मुलांची परीक्षा असल्या कारणाने माझ्या मनात सहजच एक प्रश्न निर्माण झाला की आपण जर इंग्रजी प्रश्नपत्रिका कशी सो-, सोडवायची, त्याच्यातले एकूण जे सहा ते सात प्रश्न असतात ते प्रश्न कसे सोडवावे आणि विद्यार्थ्यांना ते प्रश्न सोडवल्यानंतर पैकीच्या पैकी मार्क्स किंवा गुण कसे मिळतील, हा एक शिक्षक म्हणून तुमचा आमचा सर्वांचा उद्देश असतो. तर या दहावी बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने आज मी तुम्हाला एक टॉपिक समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. असे पाच ते सहा व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका ही कव्हर करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना दहावी बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही जेव्हा शिकत होतो तर संपूर्ण प्रश्नपत्रिका ही एकूण शंभर गुणांची होती आणि त्या शंभर गुणांपैकी पस्तीस मार्क्स, पस्तीस गुण ज्याला मिळतील तो विद्यार्थी पास होईल. पण आता प्रश्नपत्रिका ही म्हणजे सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका ह्या एकूण ऐंशी गुणांच्या झालेल्या आहेत जवळजवळ, आणि वीस मार्क्स हे आपल्या शाळेत जे विषय शिक्षक आहेत त्या विषय शिक्षकांकडे वीस मार्क आहेत. मग त्या वीस पैकी तुमचे जे काही ओरल टेस्ट घेतली असेल, तुम्हाला काही प्रश्न विचारले असतील, काही रायटिंग स्किलची काही टेस्ट घेतली असेल वीस मार्कांपैकी, तर त्या वीस मार्कांपैकी निश्चितच आपला परफॉर्मन्स जर चांगला असेल तर आपल्या शिक्षकांनी आपल्याला पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, काहींना वीस पैकी वीस दिले असतील ज्यांचा चांगला परफॉर्मन्स असेल. तर आता आपल्याला उर्वरित थेरी म्हणजे ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. तर या ऐंशी मार्काच्या प्रश्नपत्रिकेत जो सातव्या क्रमांकाचा प्रश्न आहे म्हणजे क्वेश्चन सेवन, त्या क्वेश्चन सेवनला म्हणजे सेक्शन लक्षात घ्या, सेक्शन सिक्स, या सेक्शन सिक्स मध्ये तो प्रश्न स्किल डेव्हलपमेंटशी संबंधित असतो. स्किल डेव्हलपमेंट म्हणजे या प्रश्नाच्या माध्यमातून विद्यार्थ्याकडे योग्य ते कौशल्य आहे की नाही हे तपासलं जातं. आणि या सेक्शन सहा मध्ये स्किल डेव्हलपमेंट याच्याशी संबंधित क्वेश्चन नंबर सेवन जो असतो Translation, लक्षात घ्या.
सातव्या क्रमांकाचा जो प्रश्न असतो इंग्रजीच्या क्वेश्चन पेपरमध्ये तो असतो Translation. आता Translation म्हणजे काय? शब्दाशी याचा अर्थ असा आहे भाषांतर करणे. म्हणजे आपल्याला जर काही इंग्रजी शब्द दिलेले असतील किंवा इंग्रजी वाक्य दिलेली असतील तर त्या इंग्रजी शब्दांचं किंवा इंग्रजी वाक्यांचं मराठीत भाषांतर करा, किंवा मराठीत काही शब्द दिलेले असतील यदा कदाचित किंवा मराठीत वाक्य दिलेले असतील तर त्यांचं इंग्रजीत भाषांतर करा. म्हणजे इंग्लिश टू मराठी किंवा मराठी टू इंग्लिश. मग ज्या राज्यामध्ये जी भाषा असेल त्या भाषेनुसार, समजा इंग्लिश टू गुजराती किंवा Gujarati to English, English to Hindi किंवा हिंदी टू इंग्लिश. पण आपण महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळे आपल्याला एक तर इंग्लिशच्या मराठीमध्ये इंग्लिश टू मराठी किंवा मराठी टू इंग्लिश असं Translation आपल्याला करावं लागेल. मग हा इंग्रजीच्या क्वेश्चन पेपरमध्ये स्किल डेव्हलपमेंट संबंधित क्वेश्चन नंबर सेवन म्हणजे जो Translation असतं याचा अर्थ भाषांतर असा सांगितला मी तुम्हाला. हा भाषांतराचा प्रश्न एकूण पाच गुणांचा असतो, लक्षात घ्या. मग जर आपण भाषांतरावर आधारित हा प्रश्न जर व्यवस्थित सोडला, समजून घेतला, मी तुम्हाला ग्वाही देतो, शब्द देतो, आपल्याला पाच पैकी पाच मार्क्स मिळू शकतात. आपल्याला पाच पैकी पाच मार्क्स मिळू शकतात. मग लक्षात घ्या, या Translation मध्ये ए बी सी, लक्षात घ्या बरं का, या Translation मध्ये ए बी आणि सी असे तीन ग्रुपमध्ये हा प्रश्न डिवाइड केलेला आहे. मग या ए मध्ये काही शब्द दिलेले असतात तुम्हाला, लक्षात घ्या बरं का, या ए सेक्शनमध्ये काही शब्द दिले असतात, त्यांचे मराठीत अर्थ लिहावे लागतात. या बी सेक्शनमध्ये काही वाक्य दिलेले असतात, त्यांच्या मराठीमध्ये Translation करावं लागतं. आणि या सी सेक्शनमध्ये काही प्रोव्हर्ब्स दिलेले असतात, ज्यांना आपण म्हणी म्हणतो, किंवा काही सेइंग्स, सेइंग्सचा अर्थ पण म्हणीच होतो, किंवा काही वाक्प्रचार दिलेले असतात, त्यांचे अर्थ आपल्याला लिहावे लागतात. मग जर आपण व्यवस्थित जर लिहिलं तर आपल्याला पाच पैकी पाच मार्क्स मिळू शकतात. तर हा Translationचा प्रश्न कसा सोडवायचा ते मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. राईट. आता बघा, त्याच्यामध्ये आपण ए सेक्शन बघू अगोदर. ए सेक्शन, या ए सेक्शनमध्ये काय म्हटलेलं असतं, माझ्याकडे एक प्रश्नपत्रिका आहे. Translate the following words into your medium of instruction any four. म्हणजे तुम्हाला काही पाच सहा शब्द दिलेले असतात आणि त्या पाच ते सहा शब्दांपैकी तुम्हाला चार शब्दांचं काय करायचं असतं, Translation करायचं असतं. मग आता इथं शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द दिलेला आहे, लक्षात घ्या, मी इथं लिहित आहे आर्टिस्ट. पहिला शब्द काय दिलेला आहे, आर्टिस्ट, राईट. दुसरा शब्द दिलेला आहे रिफ्यूज, रिफ्यूज. तिसरा शब्द दिलेला आहे ऍडवाइस, ऍडवाइस, राईट. चौथा शब्द दिलेला आहे, लक्षात घ्या, प्रेयर, प्रेयर. पाचवा शब्द दिलेला आहे piece, P I E C E. आणि सहावा शब्द दिलेला आहे, लक्षात घ्या बरं का, सहावा शब्द दिलेला आहे इनोसन्स, इनोसन्स, राईट. तर असे सहा शब्द दिलेले असतात तुम्हाला, राईट. ए भागामध्ये Translationच्या ए सेक्शनमध्ये असे सहा शब्द दिलेले असतात. मग तुम्ही काय करायचं, काही विद्यार्थी काय करतात की उत्तराच्या स्वरूपात, आता समजा आर्टिस्ट हा शब्द आहे तर ते त्याला एक नंबर देतात आणि त्याच्या पुढे कलाकार लिहितात. त्या प्रकारचे उत्तर लिहिणं देखील योग्य आहे, पण मला असं वाटतं आर्टिस्ट हा शब्द आपण जसेच्या तसा लिहावा, इथं डॅश द्यावा आणि डॅश नंतर जर आपण इथं सुटसुटीत चांगल्या अक्षरामध्ये कलाकार जर लिहिलं, लक्षात घ्या, इथं कुणी डॅश देऊ शकतं, कुणी ॲरो दाखवून लिहू शकतं. तर आर्टिस्ट म्हणजे काय, कलाकार. मग बोर्डाच्या परीक्षेमध्ये आता जी परीक्षा येणार आहे त्या ठिकाणी आर्टिस्ट शब्द येणार असं नाही, हे एक सॅम्पल आहे, लक्षात घ्या. मग आर्टिस्ट शब्द आला तर त्याचा परफेक्ट तंतोतंत अर्थ आपल्याला माहित असला पाहिजे, नाही तर आपल्याला मार्क्स मिळणार नाही. आर्टिस्ट म्हणजे काय, कलाकार, राईट. त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे रिफ्यूज. रिफ्यूजचा अर्थ तुम्ही नकार देणे सुद्धा लिहू शकतात किंवा नाकारणे, है ना. मी तर लिहितो नाकारणे किंवा नकार देणे किंवा नाकारणे एकच अर्थ होतो, राईट. सो सुटसुटीत जर लिहिलं तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. ऍडवाइस, ऍडवाइस म्हणजे काय, सल्ला देणे किंवा सल्ला घेणे, सल्ला, राईट. त्याच्यानंतर तिकडे शब्द लिहिलेला आहे प्रेयर. या प्रेयर नंतर काय लिहिते तुम्ही, प्रार्थना. प्रेयरचा अर्थ काय होतो, प्रार्थना. म्हणजे मराठी लिहित असताना चुका करू नका, व्यवस्थित लिहा, प्रार्थना. त्याच्यानंतर हा जो पीस आहे, या पीसचा अर्थ होतो तुकडा किंवा हिस्सा, आणि P E A C E peace म्हणजे शांतता. तर या पीसचा अर्थ जर तुम्ही शांतता लिहिला तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाही. स्पेलिंग बघायची म्हणजे काय, Translation मध्ये हा ए सेक्शन सोडवत असताना मी अतिशय सोप्या भाषेत सांगत आहे, Translation मध्ये हा ए सेक्शन सोडवत असताना अगोदर शब्द वाचा, शब्द वाचल्यानंतर त्यांच्या स्पेलिंगचे निरीक्षण करा आणि शब्द वाचल्यानंतर शब्दातील स्पेलिंगचे निरीक्षण केल्यानंतर त्या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे हे जर तुम्ही ठरवून व्यवस्थित डॅश देऊन जर लिहिलं किंवा ॲरो दाखवून जर लिहिलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स भेटतील. त्याच्यानंतर प्रेयर म्हणजे प्रार्थना सांगितलं मी तुम्हाला, पीस म्हणजे काय, तुकडा किंवा हिस्सा, आणि इनोसन्स म्हणजे काय, निष्पाप, जो पाप करत नाही किंवा ज्याने पाप केलेलं नाही असं निष्पाप. मग तो तपासणारा काय करेल, तुम्हाला असे मार्क्स देईल बघा, असे टिक करेल तो तुम्हाला, म्हणजे पेपर कसा तपासला जातो ते पण सांगतो मी तुम्हाला. अशा पद्धतीने पेपर चेक करेन आणि तुम्हाला इथं काय किती मार्काचे ते दोन मार्काचं असेल माझ्या माहितीनुसार, राईट. हा दोन मार्क्स, तो तुम्हाला इथं दोन मार्क्स असं देऊन टाकेल, लक्षात घ्या.
पण हे शब्द लिहित असताना लक्षात घ्या बरं का, हे शब्द लिहित असताना किंवा त्या शब्दाचा अर्थ लिहित असताना एक ओळ सोडा. म्हणजे तुम्ही जर आर्टिस्ट हा शब्द लिहिला आणि त्याचा अर्थ कलाकार लिहिला आणि त्याच्यानंतर जर एक ओळ सोडली, त्याच्यानंतर रिफ्यूज शब्द लिहिला, पुन्हा एक ओळ सोडली, ऍडवाइस शब्द लिहिला आणि सोबत अर्थ लिहित गेले तर पेपर तपासणाऱ्याला आनंद वाटतो, लक्षात घ्या. आणि त्याला कळून येतं की विद्यार्थी इंटेलिजंट आहे, विद्यार्थी अभ्यासू आहे आणि विद्यार्थ्याचा अभ्यास चांगला असल्यामुळे तो व्यवस्थित लिहित आहे. नाही तर तुम्ही काय लिहित आहात हे तुम्हाला स्वतःलाच समजत नाही, तर तुमच्या पेपर चेकर जो असेल, राईट, पेपर जे तपासेल तर त्यांना काय समजेल. त्यासाठी हा प्रश्न व्यवस्थित सोडवा. हा Translation मध्ये ए सेक्शन हा किती मार्काचा असतो? दोन मार्काचा असतो, लक्षात घ्या. आता मी पुसत आहे, राईट, कारण मला बी सेक्शन घ्यायचा आहे Translationचा, लक्षात घ्या, राईट. बी सेक्शन हा Translation मध्ये बी सेक्शन, लक्षात घ्या. आता या बी सेक्शन मध्ये काय दिलेलं असतं, मी जे वाचत आहे त्याच्याकडे लक्ष द्या. Translate the following sentences into your medium of instruction. म्हणजे खाली काही इंग्रजीमध्ये वाक्य दिलेली असतात, मग ते वाक्य असतात जवळजवळ चार, आणि हा प्रश्न देखील दोन मार्काचा असतो. पहिले दोन मार्क म्हणजे शब्दांचे अर्थ लिहायचे तुम्हाला, ते दोन मार्क आणि या वाक्यांचे दोन मार्क. मग त्या दोन मार्कांच्या Translation करत असताना कसं करायचं बघा. आता पहिलं वाक्य दिलेलं इथं, dog is a faithful animal. आता हे वाक्य तुम्ही लिहिलं आणि त्याच्यानंतर अर्थ लिहिला, काही वावगं नाही, पण डायरेक्ट तुम्ही अर्थ जरी लिहिला तरी चालेल. बघा असा क्रमांक द्यायचा आणि पहिलं वाक्य dog is a faithful animal. तुम्हाला बोर्डाच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये वेगळं वाक्य राहील. तर dog is a faithful animal, मग तुम्ही लिहायचं कुत्रा विश्वसनीय, कुत्रा विश्वसनीय प्राणी आहे, प्राणी आहे, राईट, इथं फुल स्टॉप. कुत्रा विश्वसनीय प्राणी आहे. लिहिताना व्यवस्थित लिहा. मग आता तुम्ही पहिल्या वाक्याचे Translation असं लिहिलं ना, मग इथं एक ओळ सोडा, थोडं गॅप द्या, इथं सुटसुटीत लिहा दुसरं वाक्य, राईट. दुसरं वाक्य काय आहे? Don't waste your valuable time. याचा अर्थ काय झाला? तुझा किंवा तुमचा, तुझा म्हणू आपण, तुझा अनमोल अनमोल वेळ वाया घालवू नकोस, घालवू नकोस. आपण म्हणतो ना don't waste your time, तुझा अनमोल वेळ वाया घालवू नकोस. मग काही विद्यार्थ्यांना इथं असं पण सुचेल, तुझा बहुमूल्य वेळ वाया घालवू नकोस.
राईट? काही जण असं पण लिहितील, तुझा महत्वाचा वेळ वाया घालू नकोस. काही जण असं लिहितील, तुझा महत्वपूर्ण वेळ वाया घालू नकोस. येते का लक्षात? मग आता मी काय केलं, पहिल्या वाक्याचं Translation केलं, राईट? आणि थोडा गॅप दिला मध्ये, त्याच्यानंतर सुटसुटीत लिहिलं. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, तुम्ही असं Translation जरी लिहिलं तरी चालेल की वरती इंग्रजी वाक्य लिहिलं की जे प्रश्नपत्रिकेत दिलेलं आहे, त्याच्यानंतर असं वाक्य लिहिलं तरी चालेल. पुन्हा दुसरं इंग्रजी वाक्य लिहिलं, त्याच्यानंतर त्याचं Translation अशा पद्धतीने लिहिलं तरी चालेल. हा, लक्षात घ्या, फक्त पेपर तपासणाऱ्याला व्यवस्थित समजलं पाहिजे आपण काय लिहिलेलं आहे. नहीं तो हम भी अंधेरे में और पेपर चेक करने वाला भी अंधेरे में. म्हणजे आपण सगळे जोमात आणि पेपर तपासणारा कोमात जाऊ नये, है ना? लक्षात घ्या. तर या दृष्टीने थोडस लक्ष द्या. त्याच्यानंतर बघा, तिसरं वाक्य आहे, We should always think positively. We should think always positively. आपण नेहमी नेहमी सकारात्मक आपण नेहमी सकारात्मक विचार करावा किंवा विचार केला पाहिजे. सॉरी, विचार करावा नाही, विचार केला पाहिजे. अजून हे Translation करून देत असताना आपल्याला एक महत्वपूर्ण गोष्ट सांगतो. अशा वाक्यांचं लवकरात लवकर Translation कोणता विद्यार्थी करू शकतो की ज्या विद्यार्थ्याची व्होकॅब्युलरी चांगली आहे. म्हणून आम्ही इंग्रजीचे शिक्षक नेहमी सांगतो ना, शब्दार्थ पाठ करा. तुम्हाला जेवढे शब्दार्थ पाठ तेवढं तुम्ही कोणत्याही वाक्याचं Translation करू शकतात. मग ते इंग्रजीत असेल तर मराठीत करू शकतात आणि मराठीत असेल तर इंग्रजीत करू शकतात. आपला शब्द भरणा चांगला पाहिजे आपला. म्हणून तर आपलं काय दिलेलं नाव स्किल डेव्हलपमेंट, म्हणजे तुमचं कौशल्य किती आहे, तुम्ही किती कौशल्यपूर्ण Translation करू शकता, त्यासाठी हा प्रश्न दिलेला आहे पाच मार्काचा. आणि चौथं वाक्य आहे, त्याच्या मी तुम्हाला तोंडी Translation सांगतो, फळ्यावर लिहित नाही. Return book within seven days, म्हणजे सात दिवसात किंवा सात दिवसाच्या आत आपण पुस्तकं वापस केली पाहिजे. मग तुम्ही म्हणणार हे वाक्य असं कसं दिलंय, return book within seven days, सात दिवसाच्या आत पुस्तक वापस केलं पाहिजे. मग पुस्तक कुठून घेतो आपण? लायब्ररीमधून. मग त्या वाचनालयामधून, ज्या लायब्ररीमधून आपण पुस्तक घेतो तर ते सात दिवसाच्या आत आपण परत केलं पाहिजे की जेणेकरून त्या पुस्तकाचा लाभ किंवा फायदा दुसऱ्या विद्यार्थ्याला व्हायला पाहिजे. मग चार वाक्यांचं Translation लिहिलं आपण असं गृहीत धरा. मग तपासणारा काय करेल, कुत्रा विश्वसनीय प्राणी आहे, अर्धा मार्क्स.
तुझा अनमोल वेळ वाया घालवू नकोस, पुन्हा अर्धा मार्क्स. आपण नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे, पुन्हा अर्धा मार्क्स. आणि चौथं वाक्याचं Translation लिहिलेलं आहे आपण असं समजा, त्याला पुन्हा अर्धा मार्क्स. मग हे अर्धा अर्धा एक, दीड आणि दोन, म्हणजे तो तुम्हाला बरोबर दोन मार्क्स देईल. पण आपलं Translation हे तंतोतंत असलं पाहिजे. मग Translation तंतोतंत असण्यासाठी आपल्याजवळ काय पाहिजे? व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह पाहिजे आपला, राईट. त्याच्यानंतर बघा, आपण ए भाग पाहिला Translationचा, बी भाग पाहिला. आता मी तुम्हाला सी भाग सांगत आहे, हा लक्षात घ्या. सी भाग म्हणजे तुम्हाला पाच पैकी पाच मार्क्स मिळतील, लक्षात घ्या. चला बघा इकडे लक्ष द्या. आता सी भाग काय म्हणतो Translation मध्ये? Translate the following idioms, proverbs into your medium of instruction. मी काय म्हणतो तुम्हाला, इडियम्स असेल, प्रोव्हर्ब्स असेल, काही स्टेटमेंट्स असतील, त्या वाक्यांचे तुम्हाला ते मराठीत Translation करायला लावतात. मग इथं दिलेलं आहे, पहिलं वाक्य दिलेलं आहे सी सेक्शन मध्ये, राईट. पहिलं वाक्य दिलं आहे, All that glitter is not gold. All that glitter is not gold म्हणजे त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, चकाकते ते सोने नसते, चकाकते ते सोने नसते, राईट. म्हणजे याचा अर्थ काय माहिती का? All that glitter is not gold, चकाकते ते सोने नसते किंवा चमकते ते सोने नसते, म्हणजे दिसतं तसं नसतं असं त्याचा अर्थ आहे, राईट. हा, त्याच्यानंतर दुसरं वाक्य आहे, Time and tide, time and tide wait for none. म्हणजे वेळ आणि काळ कोणासाठी थांबत नाही. बघा लक्षात घ्या, वेळ आणि काळ, वेळ आणि काळ कोणासाठी, कोणासाठीही, राईट, थांबत नाही, थांबत नाही. आता या सी भागामध्ये एक विशेष गोष्ट अशी आहे, Translationच्या दृष्टीने दोन वाक्य दिलेले असतात तुम्हाला. किती? दोन. त्या दोन वाक्यांपैकी कोणत्याही एका वाक्याचे Translation करायचे असतं तुम्हाला. मग तुम्ही म्हणाल आम्ही दोघं लिहिले, तर तुम्ही दोघं जरी लिहिले आणि दोघांचे Translation जर बरोबर असेल तर तुम्हाला तेवढेच मार्क्स भेटतील, आणि एक जर लिहिलं तर आपल्याला एकच लिहायला लावलं तर तेवढेच मार्क्स भेटतील आपल्याला, राईट. दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, यदा कदाचित कोणी सांगितली असेल नसेल, I don't know. Translation करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, शब्दांचं मराठीत अर्थ लिहिणं सोपं आहे, जे ए सेक्शन मध्ये पाहिलं आपण Translationच्या, पण बी सेक्शन मध्ये लक्षात घ्या की दिलेलं वाक्य हे कोणत्या काळाचं आहे, दिलेलं वाक्य कोणत्या काळात दिलेलं आहे, कारण त्या काळानुसार आपल्याला Translation करावं लागतं. समजा दिलेलं इंग्रजी वाक्य साध्या वर्तमान काळाचे आहे आणि Translation केलं तुम्ही अपूर्ण भूतकाळानुसार, चुकीचं होईल ना. किंवा दिलेलं वाक्य अपूर्ण भूतकाळाचं आहे आणि तुम्ही त्याचे Translation केलं सिंपल फ्युचर म्हणजे साध्या भविष्य काळात, चुकीचं होईल ना ते. म्हणजे Translation जरी तुम्हाला हा पाच मार्काचा क्वेश्चन हा सोपा दिसत असला, पण मी जेवढी काही माहिती आपल्याला Translation विषयी सांगितली, हे तुम्ही नियम पाळलेच पाहिजे, नाही तर तुम्हाला एकही मार्क्स मिळणार नाही. पण जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला, व्यवस्थित सराव केला, व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर पाच पैकी पाच मार्क्स आपल्याला मिळालेले आहेत. मग समजा शाळेत जर शिक्षकांनी आपल्याला वीस पैकी सतरा मार्क्स दिलेले आहेत आणि या Translation मध्ये पाच पैकी पाच आले तर सतरा आणि पाच किती झाले? बावीस. मग पास होण्यासाठी पस्तीस मार्क्स लागतात आपल्याला. मग आठ आणि वरचे पाच तेरा. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे, आपल्याला फक्त इंग्रजी विषयात पास नाही व्हायचं, आपल्याला ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स मिळवायचे आहे. येते लक्षात? तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले मित्र मैत्रिणी जे कोणी इयत्ता दहावीमध्ये शिकत असतील आणि त्यांना इंग्रजीची भीती असेल तर त्या सगळ्या मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ दाखवा. आणि Translation साठी कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, आपल्याला काय काय माहिती असलं पाहिजे, है ना, हे जर तुम्हाला समजायचं असेल, शिकायचं असेल तर तुम्ही शिका. हाच व्हिडिओ दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने जितका महत्वाचा आहे तितका आठवीच्या विद्यार्थ्याला सुद्धा कामाचा आहे, नववीच्या विद्यार्थ्याला सुद्धा कामाचा आहे आणि लाईफ टाईम कामाचा आहे. Translation साठी काय काय गोष्टी आवश्यक असतात ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.